श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन सोडू व्हिडिओला पुन्हा नव्यानं सुरुवात करते. तर बघा, दहा एप्रिल रोजी स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे आणि या प्रकट दिनाच्या निमित्तानं आपण समर्थ महाराजांच्या अनेक सेवा करू शकतो. मग त्याच्यामध्ये स्वामी चरित्र सारामृत पारायण असेल किंवा गुरुचरित्र ग्रंथाचं पठण असेल तर हे आपण करू शकतो. पण प्रत्येकालाच हे करता येईल किंवा करणं शक्य होईलच असं नाही. आणि या हे जर आपल्याला जर जमत नसेल तर आपण काही कमीत कमी वेळात सुद्धा काही सेवा करू शकतो. त्या कोणत्या सेवा करायच्या हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. तर बघा, जर तुम्ही स्वामी महाराजांच्या मार्गामध्ये असाल किंवा स्वामी महाराजांना जर शरण गेला असेल तर तुमची जी कोणतीही रखडलेली कामे असतील किंवा तुमच्या ज्या अडचणी असतील किंवा संकट असतील तर यातून तुम्हाला स्वामी नक्कीच बाहेर काढतील आणि तुम्हाला यशाची गवसणी घालण्यास मदत होईल किंवा तुमची जी काही अडलेली कामं असतील तर ही सुद्धा पूर्ण होतील. फक्त त्यासाठी तुमचा स्वामींच्यावर दृढ विश्वास असायला हवा. तर तुम्ही असा कोणता एखादा अध्याय आहे की दररोज तुम्ही वाचू शकता. तर बघा, गुरुचरित्र जो काही ग्रंथ आहे तर आपण चार एप्रिलपासून आपण दहा एप्रिलपर्यंत आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकतो. परंतु काही जणांना हे पारायण करणं जर जमत नसेल तर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथातला फक्त नववा अध्याय हा वाचू शकता. म्हणजे हा जर अध्याय वाचायचा असेल तर तुम्हाला पाच ते दहा मिनटं फक्त लागतील. म्हणजे जर तुम्हाला इतर कोणतीही सेवा जमत नसेल तर तुम्ही हा फक्त नववा अध्याय वाचा. यामुळं सुद्धा तुम्हाला जे काही लाभ असतील किंवा तुमच्या ज्या काही अडचणी असतील, तुमच्या पाठीमागची जी काही संकटं असतील तर ही नक्की कमी होतील आणि स्वामी महाराजांची कृपा ही सदोदित तुमच्यावर राहील. याचबरोबर तुम्ही दररोज तारक मंत्राचं पठण करा, श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा, गुरु गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करा. तुम्हाला जेवढं होईल तेवढं करा. समजा तुम्हाला यातून काहीही जर शक्य झालं नाही तरी तुम्ही जी काही तुमची घरातली दैनंदिन कामं असतात, मग त्याच्यामध्ये तुमचा स्वयंपाक करायचं असताना असेल किंवा धुनी भांडी करताना असेल किंवा मुलांना तुम्ही झोपवता त्यावेळी असेल, तर ज्या ज्या वेळी तुम्ही स्वामी महाराजांचं नामस्मरण कराल. ही सुद्धा सेवा अतिशय उत्तम आहे. किंवा बघा, जर विटाळ असेल किंवा सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर अशा दिवसांच्यामध्ये तुम्ही पारायण करू शकत नाही, तर या दिवसांमध्ये सुद्धा तुम्ही फक्त आणि फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण करा. स्वामी महाराजांचं जर नामस्मरण केलं तर तुम्हा तुमचं जे काही मन आहे तर ते मनसुद्धा शांत होईल आणि ही सेवा तुम्ही अवश्य करा. या सेवेचं तुम्हाला जे फळ आहे तर ते फळसुद्धा तुम्हाला नक्कीच स्वामी महाराज देतील आणि तुमच्या सर्व ज्या काही इच्छा असतील तर ह्या पूर्ण करतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.